ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि ही दृश्य आहेत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा दीप प्रज्वलन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानंतर देशातल्या कोट्यवधी जनतेनं आज आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, घराच्या दारात दीप प्रज्वलित केले आणि कोरोना विरुद्धच्या या महासंकटामध्ये एकीच्या सामर्थ्याचं दर्शन घडवलं. यात स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा सहभागी झाले. त्यांनी सुद्धा लाईट्स बंद केल्या घरातल्या आणि एक दीप प्रज्वलन केलेलं आहे. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी संदेश देतात आणि स्वतः त्याचं पालन सुद्धा करतात, त्यांनी सुद्धा आज दीप प्रज्वलित केलेला आहे. गेल्या वेळेस सगळ्यांना त्यांची दृश्य बघण्यात खूप इंटरेस्ट होता, मोदी कुठं आहेत, पण आज त्यांनी दिवा तेवर ठेवलेला आहे आणि तो प्रज्वलित केला आहे.
बरोबर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शासकीय निवासस्थानी म्हणजे 7 लोक कल्याण मार्ग या निवासस्थानी त्यांनी घरामध्ये एक मोठी समई उभारली आणि त्या समईच्या वर दिवे लावले होते. त्या दिवेला प्रज्वलन करण्याचं काम केलं आणि दिव्याचं प्रज्वलन होत असताना त्या ज्योतीकडे सतत पाहत होते. त्यांची इच्छा आहे की ज्या पद्धतीनं भारत हा कोरोनाची लढाई लढतो, या कोरोनाच्या लढाईमध्ये जर बघितलं आपण तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठी भूमिका बजावलेली आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारना सहकार्याच्या माध्यमातून जवळपास आता ज्या पद्धतीनं 17 ते 18 राज्यामध्ये कोरोना पसरला आहे आणि ज्या जर बघितलं तर या सगळ्यांसोबत एक समान धागा निर्माण करून कोरोनाची लढाई लढली जात आहे. आणि त्या कोरोनाच्या लढाईमध्ये आज जनतेने त्यांना मोठा पाठिंबा दिलेला आहे. जर बघितलं आपण 150 कोटी जनतेपैकी बहुतांश लोकांनी आपल्या घराबाहेर आज दिवे लावले, दिव्याला प्रज्वलन केलं, अनेकांनी हातात टॉर्च देखील घेतले, अनेकांनी घराच्या बाहेर मेणबत्त्या लावल्या. त्याच पद्धतीने बघितलं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे आवाहन केलं होतं रात्री 9 वाजता 9 मिनिटं हे जे आव्हान होतं त्या आव्हानाला लोकांनी भरपूर प्रतिसाद दिला. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील 9 वाजता 9 मिनिटं त्यांनी संपूर्ण घरातील दिवे बंद केले आणि सोबत त्यांनी घरासमोर जे समई होती, मोठी समई, त्या समईमध्ये लावलेल्या दिव्याला सतत बघत 9 मिनिटं तिथेच उभे राहिले आणि एक प्रकारे संपूर्ण देशाला आणि संपूर्ण जगाला संदेश दिला. आपल्याला माहित असेल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनानंतर अनेक दूतावासांनी देखील त्यांना पाठिंबा दिला होता. अफगाणचे दूतावास असो, भारतामध्ये असलेले, खास करून दिल्लीमध्ये असलेले, चाणक्यपुरी परिसरामध्ये असलेले जेही वेगवेगळ्या राज्य देशांचे दूतावास आहेत त्यांनी देखील दिवे मावळले होते. आणि वीज ज्या पद्धतीने फक्त जर बघितलं रस्त्यावरची लाईट सुरू होते, पण संपूर्ण घरातले हे दिवे बंद होते. आणि त्याच पद्धतीने ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आव्हान, त्या आव्हानात त्यांनी जनतेला आव्हान तर केलंच केलं, पण स्वतःही त्या आव्हानात समाविष्ट होऊन एक प्रकारे जो त्यांची जी वेशभूषा जरी बघितली, सदरा आणि ज्या पद्धतीने त्यांनी फटका घातला होता आणि एक प्रकारे एक शांतीचं आणि सोबतच ज्या लढाईमध्ये आपण सर्व सोबत आहोत, एक संघ आहोत आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे, याच्यामध्ये हावभाव त्यांचा होता आणि त्या लढाईमध्ये सगळे लोक सोबत आहेत दाखवण्याचा प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे.
नक्कीच, तेव्हा सबंध भारत आज दिव्यांनी उजळतोय आणि या दिव्यांच्या प्रकाशात एक आशेचा किरण जो आहे तो सगळ्यांना मिळावा ही यामागची भूमिका होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा.